तर मित्रांनो, तर स्वागत करतो आपल्या एका एका नवीन व्हिडिओ मध्ये. तुम्ही अं, तर मित्रांनो, तुम्ही थंबनेल त्या टाइम समजत असेल विषय काय व्हिडिओचा. तर बघा मित्रांनो, विषय झाला काय, बायांना काय बायांना काय पाहिजे असतं मकर संक्रांतीला नटायला लय. आमच्या आईने काय केलंय बघा, बापरे, लावतानाच माझा जीव वर खाली जाताय. आता बरोबर आहे मी आता चला मम्मीकडून दाखवतो. अय आई, काय केलंय? नाही काय एखादं घाबरायचो आईच्या गावात. ए आहे नकोय बाबा, लय बेवडते या मायला इथं चांगलं आहे ते. ए आहे बाबा, हे आहे कर का आपण थंबनेला करतस, थंबनेला फोटो काढू करतस ते कर. आज अजून एक बास झालं, बास, माझं काळीज यायला लागलं. अरे काय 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 केलंय असलं?
लावले डाग तोंडातलं निघण्यासाठी.
ई असलं नाही का एखाद्याचे जीव जायचं बघूनच.
हं.
नाही आता मम्मी एक काम करायचं, उगा एका कोपऱ्यात बसायचं गुमटून, एखादं काहीतरी तसली डुप्लिकेट केस लावायचे. आलेल्या वाटाने पाहुण्या गेला पाहिजे म्हणून आयुष्यात तुमच्या घरी यायचं नाही तुम्ही असलं करताय म्हणल्यावर. <laughs> नाही का कसलं केलं बघ मम्मीनी आईच्या गावात. हाय का बरं, क- कुठे गेली पुढे ते? तर मित्रांनो, या असली याला काय म्हणते मायला, आईला वास कसला येतोय. आम्ही लावली तर चालेल का?
हं.
तर मित्रांनो, हे लावले, याचं काय नाव आहे या पुडीचं? होय, ह्या पुडीचं काय नाव आहे?
सगळंच लावावं लागेल, हे खराब होते.
नाव काय आहे पुडीचं? बघा आता लावते, हे कसं लावायचं असं तर बघा तुम्ही आता शिका. लेडीज वर्ग, माझ्या ताई बहिणी मावश्या आजी आज आजी कोण पण असून दे व्हिडिओ बघणारे, बघा काय विषय आहे व्हिडिओ. नाव काय आहे याचं? हिमालया नतोल ग्लोर केसर फेस नाही फेस पार्क त्याच्या आईला काय असेल ती इंग्लिश आपल्या छत्तीचा आकडा. तर बघा अशा प्रकारे चालू आहे बघा, खायला खा लावत्यात. तर कसलं नट नटायचं चालू आहे बघा. खायला संक्रांतीला असं नटतात म्हणून मला कधी माहीतच नाही बाबा. बघा मित्रांनो, बघा की कसलं न नटायचं ह्याचं चालू आहे आईच्या गावात.
नाही का मित्रांनो, जर एखादा पाहुणा आला, जर मम्मी अशी बसली, जर एखादा खुशीत आनंदात आलाय तो आतमधून आतमधून आनंदात आलाय आणि आलाय आतमध्ये बसलाय, चहा पी प्यालाय आणि अचानक मम्मीने आ केलं, आ- असा बिहून पळेल ना आयुष्यात. मग तुमच्या घरी येऊन चुकी केली मी का कसला बिहलो मी, हार्ट अटॅक येते का? तर वाचलाय आईच्या गावात असलं कोण लावतो का हायला पाहुण बघाय आले तसं पळून जाते. कसलं मेकअप आहे मग लेडीज वर्ग, आजी, आत्या, काका काका मावशी कोण असेल, तुम्ही कधी केलाय का मेकअप? त्या मेकअप म्हणते असल्या काय तसले लावलंय का मकर संक्रांतीचं काय? हे कशासाठी लावलंय?
चेहऱ्यावर डाग जाण्यासाठी.
तुझ्या
काळा डाग पडलाय ते जाण्यासाठी लावलंय ते.
असलो तुझ्या माईला नाही का एखादा मथुरा बायला आणाय पाहिजे इथं. बघा खाय त्याच्या मायला बघा. चला काय विषयला एवढा नाही, चला दाखवायचं होतं मी आधी चॉक शॉकमध्ये बसलो. चला बाई, काय विषय नाही, असं इंटरेस्ट व्हिडिओ भेटतो. नमस्कार, बाय, जय हिंद, जय भारत.